आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
मी आज या ठिकाणी येऊन गावामध्ये अण्णाभाऊ साठेंचं अत्यंत चांगलं आणि उंच दर्जाचं, जे महाराष्ट्राला भूषण होईल असे स्मारक बांधण्यासाठी जागेची पाहणी करायला आलो. माझ्यासोबत खासदार आहेत, आमदार आहेत, कलेक्टर होते. प्रथमतः या जागेची पूर्ण मोजणी करणं आणि या जागेमध्ये नेमका किती भाग आपल्याला मिळू शकतो किंवा इथलच्या शेतकऱ्याचं हेही म्हणणं आहे की जर तुम्हाला लागत असेल आम्ही जागा देऊ, परंतु आमच्या जागेवर अतिक्रमण नको, ही त्यांची मूळ मागणी. त्याला आता कलेक्टरांनी ते आदेश दिलेले आहेत, ते मोजणी करतील, SLR वगैरे जे काही तरी यंत्रणा आहेत ते सगळं मोजणी करतील, नंतर याचा आराखडा तयार होईल आणि यामध्ये कोणत्याही शेतकऱ्याला त्रास होऊ नये याचा माझा पूर्ण प्रयत्न राहील. निश्चित अण्णाभाऊंचं स्मारक चांगल्या दर्जाचं झालं पाहिजे आणि ते काम माझ्या खात्यातर्फे होतं आहे आणि मी मंत्री असल्यामुळे त्याचा सर्वात जास्त आनंद मला होतो. अण्णाभाऊ साठेंचं स्मारक उभं करून माझ्या आयुष्यामधलं एक मोठं काम करण्याचं पुण्य मला लाभलं.
आपले
जशी मोजणी होईल, प्लॅन माझ्याकडे येईल, त्याला लागणारा जेवढाही पैसा असेल तो तेवढाही माझ्या खात्याकडून मी देईल. ते त्यांच्या शेताला कुठेही त्रास होणार नाही, त्यांची शेती कुठे जाणार नाही आणि त्यांना त्रास होईल असं आमचं कोणतंही वर्तन नसणार.
ओके.